गोरेगाव, गोंदिया जिल्हा.
जिल्ह्यातील गोरेगाव तालुक्यातील अतिक्रमण, प्रदूषण आणि योग्य देखभालाच्या अभाव यामुळे पांगोली नदीची अवस्था दिवसेंदिवस खालवत चाललेली असणे, स्थानिक नागरिक आणि पर्यावरणप्रेमीच्या नदीच्या पुनरुज्जीवनाच्या मागणी केली असणे, नदीच्या स्वच्छतेअभावी परिसरात दूषित पाण्याचा साचा असून त्यामुळे पर्यावरणावर आणि आरोग्यावर विपरीत परिणाम होत असणे, नदीच्या सुधारणासाठी 10 लक्ष रुपयाचा निधी जिल्हा नियोजन समिती च्या बैठकीत मंजूर करण्यात आल्या असणे, 2022 मध्ये तत्कालीन palak mantri यांच्या अध्यक्षतेखाली बैठकीत हा निर्णय होणे, त्यानंतर एक खाजगी संस्थेला सर्वेक्षण आणि डीपीआर सविस्तर प्रकल्प अहवाल तयार करण्याची जबाबदारी देण्यात येणे, मात्र अद्याप या कामात फारशी प्रगती झालेली नसणे, मृद व जलसंधारण विभागाच्या काही तांत्रिक त्रुट्या निर्देशात आणल्या असून त्यामुळे नव्याने सर्वेक्षण करणे गरजेचे असणे, हे सर्वेक्षण पूर्ण झाल्यानंतर नवीन डीपीआर तयार केले जाईल.
किती दिवसाचे किती येते? ते उद्या घेऊ. उद्या म्हणतो मी आता सध्या.
यापूर्वी एक प्रस्ताव वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे पाठवण्यात आला होता, मात्र त्यावर ठोस निर्णय झालेला नसणे, योजना रखडल्यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये नाराजी असणे, यावर शासनाने तत्काळ निर्णय घेऊन करावयाची कारवाई व उपाययोजना.